भारत निवडणूक आयोगाने विधानसभा निवडणूक 2024 करिता maharashtra राज्यासाठी नियुक्त केलेले विशेष निरीक्षक राममोहन मिश्रा यांनी आज जिल्ह्यातील निवडणूक पूर्वतयारीचा आढावा घेतला. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात पार पडलेल्या बैठकीस जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी दिलीप स्वामी, पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, पोलीस आयुक्त प्रवीण पवार, निवडणूक निरीक्षक विद्यानंद सिंग. जिल्हाधिकारी स्वामी यांनी जिल्ह्यातील 9 विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या अनुषंगाने होत असलेल्या तयारीची माहिती दिली. मतदारसंघ निहाय मतदान केंद्र, मतदार यादी, मतदार चिठ्ठी वाटप, निवडणूक कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण व मतदार जनजागृतीसाठी राबवलेले उपक्रम याबाबत माहिती देण्यात आली. प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी मतदाराला मतदान केंद्रावर मतदान करणे सहज सुलभ व्हावे यावर लक्ष ठेवण्यासाठी नियंत्रण कक्ष स्थापन करावा, मतदार जनजागृतीवर भर द्यावा अशा सूचनाही केल्या.